Welcome back to my YouTube channel. आज आपण बघणार आहे गर्भपात. गर्भपात हा midwiferyचा क्वेश्चन आहे. 15 मार्क्ससाठी हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाते. टप्प्याटप्प्यानुसार गर्भपातची डेफिनेशन, गर्भपातचे प्रकार आणि गर्भपातचे लक्षणे, कारणे असे 5-5 मार्क्ससाठी याच्यामध्ये विचारले जाते. गर्भपात म्हणजे काय? गर्भवती स्त्रियांच्या गर्भाशयात वाढत असलेली जी बीज आहे, बीज बाहेर काढून गर्भावस्थेचा शेवट करण्यासाठी जी क्रिया आहे, गर्भपात तांत्रिक गुंतागुंतीमुळे नैसर्गिकपणे देखील घडू शकतो. आता गर्भपातची दोन प्रक्रिया आहे, एक तांत्रिक गुंतागुंत आणि नैसर्गिक. नैसर्गिकमध्ये नॅचरल झालेला गर्भपात. परंतु बऱ्याचशी वेळा शस्त्रक्रियेमार्फत घडून आणलेला जातो. परंतु बऱ्याच वेळा शस्त्रक्रियेने घडून आणला जातो गर्भपात. गर्भधारणा होऊन 6 महिने 24 आठवडे पूर्ण व्हायच्या आत, 6 महिने 24 आठवडे पूर्ण व्हायच्या आत असा आत गर्भ पाडला तर त्याला गर्भपात असे म्हणतात. 6 महिन्याचा जो गर्भ असतो तो बाहेर काढल्यास तो कितीही काही आपण उपाय केले, त्याच्या प्रतिक्रिया केला तर तो जिवंत राहू शकत नाही. तसेच त्या ठिकाणी 7 महिने पूर्ण असलेली बाळ तर मात्र खास उपायांनी मूल जगवता येते. 7 महिने पूर्ण झालेलं ते बाळ ते काही उपायांनी ते जगवता येऊ शकते. 7 महिन्यानंतर गर्भ पाडला तर ते अपुऱ्या दिवसाचे बाळंतपण म्हणतात, त्याला गर्भपात असं म्हटलं जात नाही. 7 महिन्याचं जे गर्भ असते त्याला 7 महिन्याचं अपुरं बाळंतपण असे म्हणतात. गर्भपातचे प्रकार, टाईप्स. गर्भपातचे मुख्यतः 5 प्रकार पडतात. थ्रेटेंड मिसकॅरेज म्हणजे गर्भपात, इन्व्हॅलिडेबल गर्भपात, इनकम्प्लीट गर्भपात म्हणजे अधुरा गर्भपात, कंप्लीट गर्भपात, मिस्ड चुकलेला गर्भपात. आता थ्रेटेंड मिसकॅरेज म्हणजे गर्भपात काय? हा गर्भपात गर्भधारणेच्या पहिल्या 20 आठवड्यामध्ये होतो. थ्रेटेंड गर्भपात पहिल्या 20 आठवड्यामध्ये होतो. यातून योनीतून रक्त बाहेर येते, पण गर्भाशय ग्रीवा सर्विक्स बंद राहतो. अशा वेळी काही दिवसांनी रक्तस्राव थांबतो आणि गर्भाशयात कायम राहण्याची शक्यता असते. इन्व्हॅलिडेबल गर्भपात जेव्हा योनीतून रक्तस्राव होतो आणि गर्भाशय ग्रीवा ग्रीवा उघडा असतो तेव्हा हे उद्भवते. उघड्या गर्भाशयाच्या ग्रीवामुळे गर्भ शरीरातून बाहेर पडतो आणि गर्भधारणा गर्भाशयात गर्भपात होतो. जर गर्भधारणा ही आठवड्यापेक्षा कमी असेल तर रक्तस्राव जड वेदनादायक कालावधीसारखा असू शकतो. जर गर्भधारणा ही 8 आठवड्यापेक्षा कमी असेल तर गर्भपात हा जास्त वेदनादायक ठरतो आणि याच्यामध्ये रक्तांच्या गुठळ्या जास्त आहेत. ओटीपोटामध्ये दुखत नाही. इनकम्प्लीट मिसकॅरेज, अधुरा गर्भपात हे तेव्हा होते जेव्हा योनीतून रक्तस्राव होते आणि गर्भाशय ग्रीवाचे तोंड उघडे असले तरी पण गर्भाशय त्याचे पूर्ण पार्ट बाहेर नाही निघत. गर्भाशय पूर्णपणे पार्ट बाहेर काढत नाही प्लॅसेंटाचे. त्यामुळे गर्भावस्थेच्या वेळी त्याचे काही तुकडे आत राहिल्याने इनकम्प्लीट मिसकॅरेज असं म्हटलं जाते, म्हणजेच अधुरा गर्भपात. नंतर कंप्लीट मिसकॅरेज, जेव्हा योनीतून रक्तस्राव होते तेव्हा गर्भाशय ग्रीवा खुलते. ज्यावेळेस प्रायव्हेट पार्ट म्हणजेच योनीतूनच प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव होते तेव्हा गर्भाशय ग्रीवा खुलते, गर्भाशय किंवा ग्रीवाचे तोंड खुलते आणि गर्भाशय शरीरातून बाहेर प्रसूतीच्या वेळी सर्व पार्टना बाहेर काढून टाकले जाते. म्हणजे प्लॅसेंटाचे जे काही तुकडे असतात, जे इनव्हॅलिडेबल मिसकॅरेजमध्ये ते आत राहतात, ते कंप्लीट मिसकॅरेजमध्ये प्लॅसेंटाद्वारे प्लॅसेंटाचे तुकडे ते बाहेर काढले जातात कंप्लीट मिसकॅरेजमध्ये. मिस्ड गर्भपात.